आगामी लोकसभेमध्ये महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या सर्व 48 जागा जिंकेल असा विश्वास उद्धव यांनी व्यक्त केलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये 3 घटक पक्ष आहेत, काँग्रेस, राशपा आणि शिवबाठा. आणि महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सर्व 48 जागा जिंकेल, उद्धव ठाकरे यांना विश्वास.
आघाडीचा विनिंग स्ट्राईक रेट काय असेल तुमचा?
48, 48 द्या बॅनर लाईन, 48 जिंकणार महाविकास आघाडी आणि फक्त महाराष्ट्रामध्ये, कारण त्यांचा 45 संपूर्ण देशाचा आकडा आहे, माझा केवळ महाराष्ट्राचा आहे.
आता मला सांगा, कोणाला मत दिलं पाहिजे? कोणाला दिलं पाहिजे? सोलापूरकर इतके हुशार लोक, काय सांगण्याची गरज आहे, सगळ्यांना माहिती आहे. देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजी करू शकतात. या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत.